या, कोण फीत कापणार आहे?
इकडे मागे मागे थांबा जरा, मागे.
पहिलं पाऊल टाकलंय तुम्ही.
आयुष्याचं सार्थक झालं, जीवनाचं सार्थक झालं.
संघर्ष केल्याचं यश मिळालं.
संघर्ष केल्याचं सगळ्यात मोठं यश मिळालं आणि देवाने खूप मोठी कृपा केली. फक्त हे करताना जो मीपणाचा लवलेश आहे बुद्धीमध्ये तो येऊन देऊ नका आणि या शरीरातून आणखीनही देशाची, समाजाची मोठी सेवा होऊ द्या. आणि झाल्यानंतर मी केलं किंवा स्वार्थाचा लवलेश माझ्या बुद्धीमध्ये येऊन देऊ नका. ईश्वर चरणी कायम प्रार्थना राहील. आणि ग्रामपंचायतचा कारभार आजपासून चालू झाला. आमचे सरपंच आहेत विस्तार अधिकारी प्रशासक कोंडावळे भाऊसाहेब आणि ते आजपासून आमचं सरपंच म्हणून नवीन बॉडी इलेक्शन होऊन जी निवडून येईल तोपर्यंत कोंडावळे साहेब हे आमचे सरपंच आहेत. आता आपण ध्वजवंदन करूया.
स्वतंत्र ग्रामपंचायतचं पहिलं ध्वज.
पहिलं ध्वज.
मग ते 26 जानेवारीला का नाही घेतलं?
हो कारभारी.
या ठिकाणचा ग्रामस्थ. आज आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा हा दिवस आहे, कारण गोळेगावमधून नवीन अष्टविनायक लेण्याद्री ग्रामपंचायत आज तयार झालेले आहे. ते ध्वजवंदनाने आणि संविधानाची प्रार्थना सांगून, जनगण म्हणून आम्ही ती उद्घाटन करून आज ग्रामपंचायतीची सुरुवात केलेली आहे. ग्रामपंचायत नवीन करण्याचा एकच उद्देश होता की गोळेगाव आणि आमचं जे काही लेण्याद्री भाग आहे, आदिवासी भाग आहे, तो विकासापासून खूप लांब राहिलेला आहे. म्हणजे विकासाचा विचार करता मोठी तफावत आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. पूर्वीपासून आजपर्यंत हा जो विकासाचा मागासलेपणा आहे तो या ठिकाणी दिसून येतो. हे ग्रामपंचायत निर्मितीचा हा एकच विचार आमच्या ग्रामस्थांच्या मनामध्ये आला तर तो हा विकासाचा कारण ठरलेला आहे. या विकासाच्या अनुषंगातून हे ग्रामपंचायत निर्माण करण्याचा विचार ग्रामस्थांच्या मनात आला आणि त्या विचारांच्या अनुषंगातून हर्षल भाऊ जाधव असेल, म्हणजे जे गोळेगावचे माजी उपसरपंच ग्रामस्थ सदस्य असतील किंवा मग इतर सरपंच मॅडम असतील आणि समस्त ग्रामस्थ मंडळी असतील, यांनी मोलाचे योगदान दिले, त्यातून हे नवीन ग्रामपंचायत निर्माण झालेले आहे. दुसरे एक सांगू इच्छितो की भविष्यामध्ये ही ग्रामपंचायत आज जे उद्घाटन झालेलं आहे, ही ग्रामपंचायत पारदर्शकता या कामामध्ये आणेल, गावाचा सर्वांगीण विकासामध्ये तत्परतेने काम करेल आणि जनतेचे जे समस्या असतील त्या तत्परतेने सोडवेल, असे मला या ग्रामपंचायतीवर विश्वास आहे. कारण ग्रामपंचायतीने मोठा आम्हाला ताकद दिलेली आहे, मोठी आम्हाला बळकटी निर्माण करून दिलेली आहे. विकास हा जो आहे तो स्वतः ग्रामपंचायत आता या ठिकाणी 100% जे काही निधी आहे तो आम्हाला या ठिकाणी वापरता येणार आहे. त्यातून आमचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य या समस्त ग्रामस्थांनी, सरपंच, उपसरपंच आणि समस्त ग्रामस्थांनी केलेले आहे. यातून हा खूप आनंदाचा दिवस आहे. फेटे बांधून या ठिकाणी असलेले प्राथमिक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी हजर राहून आम्ही तो आनंद साजरा करत आहोत आणि अशी विश्वास आहे की या ठिकाणी आता आमचा जो काही विकासाचा जो काही दिवस आहे तो इथून पुढे आमचा विकास जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे आम्हाला करता येणार आहे. या ग्रामस्थ मंडळींच्या सहभागातून ग्रामपंचायत ही एक इमारत नसते, तर तो ग्रामसभेचा, ग्रामविकासाचा किंवा गावाचा विकासाचा आणि लोकशाहीचा आणि लोकसहभागाचा एक केंद्रबिंदू असतो. म्हणून ग्रामपंचायत ही जी आहे ती सर्वांना एकत्रित घेऊन हा विकास जो आहे तो इथून पुढे करणार आहे, अशी मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं मी धन्यवाद देतो या सर्व कामामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिले, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व अधिकारी पदाधिकारी असतील, ग्रामस्थ असतील, सरपंच उपसरपंच असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अष्टविनायक हे लेण्याद्री गाव झालं आहे, तर तुम्हाला काय वाटतंय का आनंद?
आनंदाचा तर दिवस आहेच, खूप आनंदाचा. जसं आपण 15 ऑगस्ट साजरे करतो, स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तसं हा एक स्वतंत्रच आहे. गोळेगावमधून आमची नवीन ग्रामपंचायत निर्माण झाली, एक स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण झाली, ती म्हणजे अष्टविनायक लेण्याद्री ग्रामपंचायत. त्यामुळं साहजिकच खूप आनंद आहे. माझ्यातच काय समस्त ग्रामस्थांमध्ये खूप आनंदाची बातमी आहे, अभिमानाची गोष्ट आहे. कारण का जो विकास जो थांबलेला आजपर्यंत पिढ्यानपिढ्या आजपर्यंत जो विकास मागं राहिलेला आहे तो विकास आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्हाला करता येणार आहे. आणि या ठिकाणी असणारा जो काही जनता आहे ती प्रत्यक्ष डायरेक्टली या ग्रामपंचायतीशी संबंधित राहणार आहे. म्हणजे जो स्वतःचा विकास आहे ते स्वतः आता करण्यासाठी तयार असणार आहे.
तर गोळेगाव हे पहिलं पूर्वीचं गाव होतं आणि आता अष्टविनायक लेण्याद्री झालेलं आहे, तर हे दोन गावं होण्याचं कारण काय?
कारण एकच आहे की विकास. मी मागाशीच बोलताना सांगितलं की जो काही विकास आहे गोळेगावमधून अष्टविनायक लेण्याद्री गोळेगाव स्वतंत्र निर्माण करण्याचा कारण म्हणजे विकास आहे. तुम्ही पाहिलं तर गोळेगावमधला जो काही आर्थिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, राजकीय विकास असेल, तो या आदिवासी लेण्याद्री अष्टविनायक लेण्याद्री गोळेगाव परिसरातील जे आदिवासी समाज एरिया आहे त्या ठिकाणचा विकास जो आहे तो अतिशय मागासलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर या ठिकाणी अजून कौलारू घरं आहेत, कच्ची घरं आहेत आणि गोळेगावचा परिसर बघितला तर तिथं सिमेंटची घरं आहेत, RCCची घरं निर्माण झालेले आहेत किंवा मग जी योजना आहे, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, रोजगार असेल, शिक्षण असेल, आमच्या दृष्टिकोनातून त्या भागामध्ये चांगला आहे. मग आमचा भाग जो आहे तो आज अजूनसुद्धा या स्वतंत्र निर्माण झाल्यापासून आत्तापर्यंत जो आहे तो विकास मागच राहिलेला आहे. त्यामुळं हे ग्रामपंचायत स्वतंत्र करण्याचा विचार ग्रामस्थांच्या मनात आलेला आहे.
म्हणजे गोळेगावमध्ये जी ठाकर वस्ती आहे, या ठाकर वस्तीचा विकास काहीच झालेला दिसत नाही का?
गोळेगावमध्ये ठाकर वस्ती नाही आहे. प्रॉपर गोळेगावमध्ये कातकरी समाज आहे आणि आमचं ठाकर जी वस्ती आहे तो कुमशेत फाटा आणि या लेण्याद्री परिसरामध्ये राहतो. तो विकास झालेला नाही म्हणजे त्या दृष्टीने झालेला नाही का, तर जो निधी येतो गोळेगावसाठी 100% निधी येत असेल तर इकडं 1/4 म्हणजे 25% निधी जो आहे आमच्या विकासासाठी वापरला जात होता. परंतु आता ग्रामपंचायत निर्माण झाल्यानंतर 100% जो काही निधी आहे तो या ठिकाणीच वापरता येणार आहे, म्हणून जो विकासाची पातळी आहे ती या ठिकाणी जास्त निर्माण होणार आहे. विकास जो झालेला आहे तो त्या पद्धतीने किंवा जेवढा पाहिजे तितका झालेला नाही आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता 100% निधी जो आहे आपल्या ग्रामपंचायतीसाठीच येणार आहे आणि ते 100% आपल्याला तो खर्च करून विकास कामे करता येणार आहे.
धन्यवाद.
Thank you.